आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना मिरज तालुका यांच्या सहकार्याने व महिला कर्जमुक्ती अभियान इनाम धामणी सांगली यांच्यातर्फे मालगाव येथे पीडित विविध कर्जदारांच्या बेकायदेशीर सक्तीच्या कर्जवसुलीच्या विरोधामध्ये मालगाव येथे व्यापक मेळावा, कायदेशीर वसुलीला पाठिंबा, सक्तीच्या वसुलीला विरोध, कर्जदारांच्या मेळाव्यात ठराव. मालगाव तालुका मिरज प्रतिनिधी. मायक्रो फायनान्स कंपनीच्याकडून महिला कर्जदारांच्या सक्तीच्या कर्जवसुलीच्या विरोधामध्ये नुकताच मालगाव येथे मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे अध्यक्षस्थानी महिला कर्जमुक्ती अभियानाच्या प्रदेशाध्यक्ष विजयालक्ष्मी विनोद कदम होत्या. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना व महिला कर्जमुक्ती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याचे प्रास्ताविक वसंत खांडेकर यांनी केले. यावेळी अभिनयाचे मार्गदर्शन शाहीन शेख यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की मायक्रो फायनान्सचे समूह गट तयार करून महिलांच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन कर्ज दिल्यानंतर मानवी हक्काचे उल्लंघन करून कर्ज वसुली केली जात आहे. यावेळी वसुली अधिकारी दहशत निर्माण करून सार्वजनिक ठिकाणी अपमान करत आहेत. यामुळे अनेक महिला मानसिक दडपणामध्ये असून आत्महत्येच्या मानसिकतेपर्यंत पोहोचत आहेत. यासाठी कायदेशीर सनदशीर मार्गाने आवाज उठवला पाहिजे, असे शेवटी ते म्हणाले. याप्रसंगी महिलांनी आपल्या व्यथा मांडल्या. या मेळाव्याच्या सुरुवातीस उपस्थित महिलांच्या हस्ते महिला कर्जमुक्ती अभियानाच्या प्रदेशाध्यक्ष सौ विजयालक्ष्मी विनोद कदम व माहिती अधिकारी व्याख्याते माननीय शाहीन शेख सर तसेच प्रमोद माळी व विनोद कदम यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाच्या शेवटी आंतरराष्ट्रीय मानव अधिकारी संघटना मिरज तालुक्याच्या सदस्यपदी माननीय सागर आठवले, कुमार भंडारे व गौस मुजावर यांची निवड झाल्याबद्दल माननीय शाहीन शेख सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन व सत्कार करण्यात आला. तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना मिरज तालुका जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंत अण्णा खांडेकर यांनी मालगावच्या ग्राम सचिवालयाच्या जागेबाबत केलेल्या यशस्वी पाठपुरवठ्याबाबत व सामाजिक कार्यात कागदपत्रांच्या आधारे यशस्वी केलेल्या कार्याबद्दल माननीय शाहीन शेख सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार व कौतुक करण्यात आले. तसेच शेवटी प्रदेश अध्यक्षा सौ विजयालक्ष्मी कदम यांच्या हस्ते उपस्थित महिलांचे हा मेळावा घेतल्याबद्दल गुलाब पुष्प देऊन कौतुक व प्रोत्साहित करण्यात आले. या मेळाव्यास मालगाव येथील सौ कल्पना भंडारे, सीमा बेंडके, भारती भंडारे, सुमन कांबळे, पौर्णिमा शिंदे, कल्पना नलवडे, गोदाताई माने, सुमन साळुंखे व इतर पन्नास ते साठ महिला उपस्थित होत्या. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.